प्रचंड पाऊस तसेच खड्ड्यांमुळे सातारकरांचे जीवन विस्कळीत. बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखालील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाकडे जाणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर साचले पाणी. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना कसरत करत वाहन चालवावे लागत आहेत. यामुळे अनेक छोटे मोठे अपघात देखील या ठिकाणी होत आहेत. खड्ड्यात वाहने जाऊ नये यासाठी नागरिकांनी या ठिकाणावरून जाऊ नये असा सतर्कतेचा इशारा. साताऱ्यामध्ये सध्या जोरदार पाऊस पडत आहे. त्यात सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाकडे जाणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचले असून या ठिकाणाहून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठी कसरत करत वाहन चालवावी लागत आहेत. सातारा शहराजवळील महामार्गालगत असलेल्या बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली मागील दोन ते तीन वर्षांपासून पाणी साचत आहे. मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सध्या हे पाणी गुडघ्यापर्यंत साचले असून या पाण्यातून दुचाकी, चारचाकी वाहन चालवावे लागत आहे. यामुळे अनेक छोटे मोठे अपघात देखील होत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितलं आहे. जुनी M I D C Kodoli या ठिकाणाहून येणारे नागरिक या रस्त्याचा वापर करत आहेत. तर येथील सेवा रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून या ठिकाणी सेवा रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यात वाहने जाऊ नये यासाठी नागरिकांनी या ठिकाणी जाऊ नये असा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.